भाजपच्या विविध सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते, खरं म्हणजे गेले पंधरा दिवस सतरा सप्टेंबर पासून आपला सेवा सप्ताह पक्षाचा पंधरवडा सुरू आहे. अनेक कार्यक्रम या जिल्ह्यामध्ये आपण जिल्हाध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली पार पडतोय. दोन दिवसापूर्वी आपण शहर मंडळ शहर अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रम घेतले. आज आमच्या महिलांनी सकाळी आरोग्य शिबिर आपल्या घेतलं आणि आज आपण रक्तदान शिबिर करतो. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये सगळ्यात मोठा सेवा पंधरवडा जर कुठला असेल तर तो आपला आहे. अनेक पक्षाचे कार्यक्रम घेतले जातात, पण ते कार्यक्रम त्या त्या दिवसापुरते, त्या त्या व्यक्तीपुरते मर्यादित असतात. पण खऱ्या अर्थानं सेवा पंधरवडा नाव देऊन खऱ्या अर्थाची सेवा ही तळागाळात देण्याचं काम हे आपल्या भाजपच्या कार्यकर्त्यांकडून संपूर्ण देशभर आणि महाराष्ट्रभर सुरू आहे. अनेक ठिकाणचे आपण जर फोटो बघितले, आपण कार्यक्रम पाहत असताना पाहत असतो अनेक कार्यक्रम कसे साजरे केले जातात, पण अनेक पक्षाच्या ट्विटर हँडलवरून आपण फोटो बघा, अनेक तालुक्याच्या भाजपच्या जिल्ह्याच्या सोशल मीडियावरून बघा, तालुक्यांच्या सोशल मीडियावरून बघा, संपूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये भाजपनं तळागाळापर्यंत कार्यक्रम हे राबवलेले आपल्याला दिसत आहेत. एक प्रसिद्धी म्हणून कार्यक्रम केलाय असं चित्र महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कुठेही पाहायला मिळणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला म्हणतो की खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचा जो उद्देश आहे की तळागाळापर्यंत सेवा देता यावी, कार्यक्रम राबवले जावे, देशामध्ये महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे, काय करतंय आपलं सरकार, कोणत्या योजना सरकारने सर्वसामान्य गोरगरिबांसाठी केलेल्या आहेत, या सगळ्या पोहोचवण्याचं खऱ्या अर्थानं काम तुम्ही आम्ही सगळे कार्यकर्ते करतात. पण खऱ्या अर्थाने या सेवा पंधरवड्यात खऱ्या अर्थानं अभिनंदन जर कोणाचं करायचं असेल तर मेहनत घेणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं केलं पाहिजे. आज आपण सकाळी कार्यक्रम केला, उत्स्फूर्त प्रतिसाद जिल्हाध्यक्ष आहे. आज रक्तदान शिबिर आपण करतोय, त्यालाही खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. आम्हाला अपेक्षा होती साधारण आपण एक शंभरच्या आसपास रक्तदात्यांच्या बाबतीत आकडा गाठू आणि तेवढ्या आपण रक्तदान शिबिरामध्ये सगळ्यांची नोंदणी होईल या अपेक्षेने आपण हा आवाज घेतला. पण साहेब आत्ताचा आकडा एकशे ऐंशीच्या पुढचा आहे.
आणि कमीत कमी दोनशेच्या आसपास आज रक्तदाती शिबिर करतील. फक्त ब्लड बँकवाल्यांकडे आता किती बॅग्स आहेत आणि किती वेळ ते करणार आहेत याच्यावरतीच खऱ्या अर्थानं आज सांगताय. कारण आज सकाळी काल रात्रीपासूनही अनेक जणांचे फोन आले की आम्हाला रक्तदान करायचं. याचा अर्थ आपण हा कार्यक्रम राबवला आणि त्या कार्यक्रमासाठी म्हणून नाही, तर आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब असतील किंवा राज्याचे कार्यक्षम आपल्या सगळ्यांचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील किंवा आपला पक्ष असेल, या पक्षाच्या विचारधारेवरती आणि या पक्षाच्या कामावरती आज लोक प्रेम करायला लागले. हा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. कार्यक्रम राबवला, कार्यक्रमाचं नियोजन केलं म्हणून लोक जमतात असा विषय नाही. परवा आम्ही शशिकांत मोदींनी आणि आम्ही ज्येष्ठ नागरिक शशिकांत मोदींच्या नेतृत्वाखाली ज्येष्ठ नागरिकांच्या स्पर्धा झाल्या. अपेक्षा होती पंचवीस तीस लोक येतील, शंभरच्या आसपास लोक आली आणि तिथलं आमचं नियोजन फेल झालं. हे लोकांना एक आज कळतंय की भाजपचा एखादा कार्यक्रम असेल, हा समाज हित आहे की लोकांच्या हितासाठी आणि त्याच्यामध्ये आपणही सहभागी व्हावं. ज्या देशाचे पंतप्रधान लोकांसाठी एवढं काम करतायत, ज्या राज्याचे मुख्यमंत्री एवढं लोकांसाठी काम करतायत आणि ते काम लोकांपर्यंत पोहोचलंय, लोकांना त्याचे बदल दिसतायत, लोकांना त्या काम केलेल्याचा रिझल्ट मिळतोय, म्हणून अशा कार्यक्रमांना गर्दी वाढते. हे आपण या ठिकाणी समजून घेऊन यापुढे अधिक जबाबदारीने भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता किंवा पदाधिकारी म्हणून तुम्हा आम्हा सर्वांना काम करणं गरजेचं आहे. आज आपण सगळीजण नवीन या पक्षामध्ये आहोत, कारण म्हणजे यासाठी धन्यवाद जर कोणाला द्यायचे असतील आपल्याला पक्षात आणण्यासाठी तर राजेशजींना पहिले धन्यवाद द्यायचे. कारण पक्ष बदलायचा किंवा पक्ष वेगळ्या प्रवाहात जायचा हा मी कधी विचारही तोपर्यंत केला नव्हता. कारण माझ्या बरोबर काम करणारी असंख्य मंडळी ही अनेक वर्ष वेगवेगळ्या माध्यमातून काम करतायत, मग राजकीय प्रवाहात काम करतायत, सहकारात काम करतायत, माझ्या सामाजिक कार्यात काम करतायत. आणि ठीक आहे, निवडणुकीमध्ये आपला पराभव झाला, पण लोकांबरोबरची असलेली नाळ आणि आपलं जे काम आहे, सामाजिक काम आहे, सहकाराचं काम आहे, हे आपल्याला घेऊन जाताना लोकांची आपल्याला गरज आहे आणि लोकांना सोडून आपण हे काम पुढे घेऊन जाऊ शकत नाही. त्यामुळे आपण ठरवलं होतं की पुन्हा आपला मूळ प्रवाह आहे त्यामध्ये काम करत राहायचं. कारण एखादा बदल आपण करायचा म्हटलं तर तो जर लोकांनी स्वीकारला नाही तर आपण उभं केलेलं जे काम आहे की ज्या कामासाठी लोकांची ताकद आपल्याला पाठीमागं आवश्यक आहे ती जर मिळाली नाही तर हे काम पुढे जाऊ शकत नाही. परंतु काही घटना अशा घडल्या की ज्याचा सुतराम माझ्याशी काही संबंध नव्हता, अशा घटनांमुळे मी चर्चेत आलो आणि माझ्या पक्ष बदलाच्या वेगवेगळ्या गोष्टी चर्चेला सुरू झाल्या. आणि मग अशामध्ये आपली कधीही भेट झाली नव्हती, कधीही मी राजेशजींशी बोललो नव्हतो, कधीही काही आमची कोणती चर्चा झाली नव्हती. एका दुसऱ्या कार्यक्रमात पाहिलं असेल एवढंच. आमचे सासरे आणि त्यांचे वडील एका व्यवस्थापनामध्ये रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये काम करायचे, अतिशय जवळकीचे संबंध असायचे. त्यावेळी सासऱ्यांनी चव्हाण साहेबांकडे माहित होतं की राजेशजी या प्रवाहामध्ये पहिल्यापासून जे काम करतात ते माहित होतं. आणि मग अचानक मला फोन आला की मला साहेब तुम्हाला भेटायचं आहे. मी म्हटलं ठीक आहे. मला वाटलं काहीतरी डेअरी असेल, इतर काही कामाच्या संदर्भात त्यांची भेट असेल. पण साहेब राजेशजी साहेब आले, आपले जिल्हाध्यक्ष, आणि मग त्याने म्हटले की प्रशांतराव हे सगळं चाललेलं आहे, पण मला स्वतःला वाटतं की तुम्ही आमच्या पक्षाच्या प्रवाहात यावं. आमच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये आणि आमच्या कार्यकर्त्यांमध्ये मी चर्चा केलेली आहे आणि तुमच्यासारखं नेतृत्व या ठिकाणी आलं तर निश्चितपणे पक्षाला फायदा होईल. आपण पूर्ण गांभीर्याने विचार करा. आणि ते सांगत असताना आजवरचा राजकीय अनुभव त्यांना काय आला? खरं म्हणजे राजकारणामध्ये आपण एखाद्या गेल्यानंतर आपल्यापेक्षा दुसरा मोठा होऊ नये हीच मानसिकता राजकारण्यांची असते. पण या माणसाने सांगितलं की मला प्रवाह पद्धत बद्दल मी इथं येत असताना मी का हा निर्णय केला आणि या निर्णयाच्या पाठी माझ्या पाठीमागे जर खंबीरपणे कोण उभं राहिलं असेल तर प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि त्यानंतर नितेश राणे. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, आपण डोळे झाकून या व्यक्तिमत्वावर विश्वास ठेवा. साहेब, आपला आपला आपल्याला कुठल्याही प्रकारचा पश्चाताप होणार नाही याचा शब्द मी तुम्हाला देतो. माझ्यावर फक्त या बाबतीत विश्वास ठेवा. आणि मग त्यानंतर नितेशजींची भेट घडवून दिली. चव्हाण साहेबांच्या बाबतीत आज जसं सरांनी सांगितलं, खूप मोठं नेतृत्व आहे. रिक्षा व्यवसायापासून सुरू केलेली कारकीर्द आज डोंबिवलीच्या घराघरामध्ये या माणसाला देव म्हणून पूजला जातं की दैवत म्हणून मानलं जातं. महाराष्ट्रामध्ये एकमेव एवढा मोठा नेता असेल आज की जास्तीत जास्त गणपती दीड दिवसाचे आणि पाच दिवसाच्या गणपतीला घराघरात पोहोचणारा जर राजकारणी कोण असेल तर ते आपले प्रदेश अध्यक्ष आहेत. अनेक संघर्ष त्यांनी केले. प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यावेळेला सतत पाच पंचवीस वर्ष राजकारणामध्ये नगरसेवकापासून यशस्वी होणं सोपं काम नव्हतं. काँग्रेसचा तो काळ होता आणि मुंबईत तर अतिशय बिकट परिस्थिती होती. पण या माणसाकडे प्रचंड संयम आहे. कार्यकर्त्याला ओळखल्यानंतर कार्यकर्त्याला कशा पद्धतीने जपायचं, कार्यकर्त्याला कशा पद्धतीनं ताकद द्यायची, या सगळ्या गोष्टी त्यांच्याबद्दल अनेकांनी सांगितलेल्या आहेत. मुंबईमध्ये कुठेही जा तुम्ही, मुंबईमध्ये टॅक्सीवाल्याला विचारा, वडापाववाल्याला विचारा, रेल्वे स्टेशनवर जावा, चव्हाण साहेबांचं नाव घेतल्यानंतर तुम्हाला आदरयुक्त सगळ्या गोष्टी ऐकायला मिळतील. आणि मग मी ज्यावेळी त्यांना भेटलो त्यावेळी मी फक्त साहेबांना सांगितलं, मला फक्त त्यांनी सांगितलं, प्रशांत आम्ही सगळी मंडळी निर्णय करतोय, तू निश्चिंतपणे इकडे ये, मी तुझ्या सोबत आहे, एवढा शब्द त्यांनी सांगितला. आणि त्याच्यानंतर मी निर्णय केला. अनेक गोष्टीचा हंगामा झाला, राजेशजींना सगळ्या गोष्टी माहीत आहेत, पण त्यावेळी सुद्धा रात्री अकरा वाजता मला ज्यावेळी अडचण वाटली आणि मी राजेशजींना फोन केला, त्यांनी वरती फोन केला, दुसऱ्या मिनिटाला चव्हाण साहेबांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की तू निश्चिंत राहा, सगळी जबाबदारी माझी आहे आणि तो प्रवेश मी कसा करून घ्यायचा त्याच्या बाबतीत तू काळजी करायचं कारण नाही. अशा पद्धतीचं मी आज राजकारणामध्ये आहे. अनेक नेते आम्ही बघितलेले आहेत. मी ज्या प्रवाहात आलो कोणावरती नावं ठेवायचं नाही, पण निश्चितपणे भाजप आणि भाजपमध्ये काम करणारी नेते मंडळी किंवा आज या ठिकाणी आल्यानंतर जो मान सन्मान आणि ज्या पद्धतीचा पद्धतीचा रिस्पेक्ट आपले सगळे कार्यकर्ते देतात, हा एक प्रकारचा खऱ्या अर्थाने मी सांगतो की राजकारण कसं असावं, राजकारणामध्ये प्रोटोकॉल्स असावेत, पण त्याचबरोबर माणसं जपण्याची शिस्त कशी असावी हे आज आपल्या पक्षामध्ये पाहायला मिळालं. तेव्हा आम्ही आणि आमचे सगळे सहकारी खूप आनंदी आहोत. माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा जो संभ्रम होता की आम्हाला काय न्याय मिळेल, पण सर निश्चित चांगला न्याय आम्हाला मिळालेला आहे. आमच्या कार्यकर्त्यांना आपले कार्यकर्ते, जुने कार्यकर्ते फार चांगल्या ताकदीनं नेत आहेत. देवरुख संगमेश्वरमध्ये आमचे पाव काका असेल आणि रुपेजी असतील, या सगळ्या कार्यकर्त्यांना आमच्या खूप पद्धतीनं तिथं त्या ज्या पद्धतीनं त्यांना रिस्पेक्ट देतात किंवा ज्या पद्धतीनं सामावून घेतात, साहेब ही काम करणारी आमची सगळी फळी आहे आणि त्यांना फक्त काम करताना कामासाठी ताकद देणारे आणि पाठीमागं शाबासकी देणारी हात हवे आणि ते आपण सगळे मंडळी करतायत. निश्चितपणे या पुढच्या काळामध्ये चिपळूण नसेल तर रत्नागिरीमध्ये सुद्धा या आपल्या सगळ्या एकजुटीचं आणि कामामुळं अख्ख्या जिल्हाभर भाजपचा आपला हा रथ अतिशय वेगानं पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. तेवीस तारखेला आपला आणखी एक खेडमधला प्रवेश आहे, वैभवजी येत आहे खेडेकर. त्यामुळे अशी सगळी मंडळी येत राहत असताना आपल्या सगळ्यांची जी एकजूट आहे आणि आपल्याला जे पक्षाचं नेतृत्व घेऊन काम करतंय, देशाचं नेते, देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदी साहेब करतायत, राज्याचं नेतृत्व फडणवीस साहेब करतायत, या सगळ्यांना अभिप्रेत असलेला आपल्याला जिल्हा आणि आपला तालुका आपल्याला भाजपच्या कार्यपद्धतीमध्ये या पुढच्या काळात करायचा आहे. साहेब, आम्ही काम करणारी मंडळी असल्यामुळे आम्हाला पदाची कधी कोणाला चिंता वाटत नाही, कारण शेवटी काम करणाऱ्याला संधी मिळते आणि भाजप संधी देणारा पक्ष आहे. भाजपमध्ये कुठल्या घराणेशाहीचा आणि कुठल्या वरदहस्तामुळं पद मिळत नाही हे आम्हा सगळ्यांना ठाऊक असल्यामुळे त्या ताकदीनं आमची सगळी मंडळी काम करून प्रत्येक विभागात त्यांच्या योग्यतेचा न्याय मिळवून देतील आणि तो न्याय तुम्ही देऊ शकता याची आम्हाला जिल्हाध्यक्ष म्हणून पुरेपूर खात्री आहे. आणि आम्ही यापुढे निश्चितपणे पक्ष देईल ती जबाबदारी या पुढच्या काळात पार पडू आणि जे अभिप्रेत काम रवींद्र चव्हाण साहेब करतायत त्याच वाढदिवसाच्या निमित्तानं तेच काम आणि तीच सेवा देण्याचं, तोच पक्ष संघटना वाढवण्याचं काम या पुढच्या काळात आम्ही सगळी मंडळी करू. हीच आम्ही त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून शुभेच्छा देतो. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. जिल्हाध्यक्ष व्यस्त कार्यक्रमातून या ठिकाणी आले त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.